वळूयात पुढच्या बातमीकडे. मनसैनिकांनी उघड्यावर दारू पिणाऱ्यांना चोप दिलाय. तळीरामांचा नागरिकांना त्रास होतोय, त्यामुळे मनसे आक्रमक झाली आहे. मनसे कार्यकर्त्यांनी वाईन शॉप चालकाला इशारा दिलाय. नवी मुंबईमधल्या कोपरी येथील हा प्रकार आहे. या तळीरामांचा नागरिकांना त्रास होतोय, त्यामुळे मनसे आक्रमक झालेली आहे. मनसे कार्यकर्त्यांनी वाईन वाईन शॉप चालकाला इशारा दिलेला आहे. नवी मुंबईमधल्या कोपरी इथे हा प्रकार घडलाय. तर मनसैनिकांनी उघड्यावरती दारू पिणाऱ्यांना चोप दिलेला आहे. तळीरामांचा या सगळ्या नागरिकांना त्रास होत असतो आणि हा त्रास होत असल्यामुळे आता मनसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी यांना चांगला चोप दिलेला आहे. या तळीरामांचा नागरिकांना त्रास होतो म्हणून मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. नवी मुंबईमधल्या कोपरी इथे हा प्रकार घडलेला आहे. मनसैनिकांनी दारू पिणाऱ्यांना चांगलाच चोप दिलेला आहे. तळीरामांच्या विरोधात मनसे आक्रमक झाल्याचं नवी मुंबईमध्ये पाहायला मिळालंय. नवी मुंबईमधल्या कोपरी इथे ही घटना घडलेली आहे. मैनी मनसैनिकांनी उघड्यावरती दारू पिणाऱ्यांना चांगलाच चोप दिलेला आहे. या तळीरामांचा नागरिकांना त्रास होत होता आणि त्यामुळेच मनसे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. नवी मुंबईमधल्या कोपरी इथे ही घटना घडलेली आहे. उघड्यावरती दारू पिणं या तळीरामांना भोवलेलं आहे, त्यामुळे नागरिकांना त्रास होत होत असतो आणि म्हणूनच मनसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या दारू पिणाऱ्यांना मनसैनिकांकडून चोप देण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कविता, नवी मुंबईमध्ये मनसे आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कशा पद्धतीने या दारू पिणाऱ्या तळीरामांवर कारवाई करण्यात आली आहे?
नक्कीच नवी मुंबईतील कोपरी येथे एक वाईन शॉप आहे. या वाईन शॉपच्या बाहेर जे आहे नागरिक जे हे तळीराम जे आहेत हे दारू घेतात आणि त्याच ठिकाणी बाहेर शॉपच्या बाहेर बसून जे आहे त्या ठिकाणी ते दारू पीत बसतात. म्हणूनच नागरिकांनी जे स्थानिक नागरिक आहेत त्यांनी मनसेकडे धाव घेतली आणि मनसेने मनसे कार्यकर्त्यांनी जे आहे हे उघड्यावर दारू पिणाऱ्यांना जो आहे तो चोप दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कोपरी येथील ह्या वाईन शॉपच्या बाहेर हे तळीराम जे आहेत ते या ठिकाणी दारू प्यायला बसतात. दरवेळेसच त्यांचा नाहक त्रास जो आहे तो स्थानिकांना भोगावा लागतो. म्हणूनच एकंदरच मनसे आता पुन्हा एकदा आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म
जान्हवी.
जी, धन्यवाद कविता दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.